Check in that list what is the effective date and valid, sorry, valid from date and valid to date for this item. Name. Yes.
Mama.
Yes.
Mama.
Yes, plan only. Plan only. But you can search with name also, correct? Yes. Yeah.
कुठे आहे? नाही बुबू.
We can check that if item facts values are empty, we can show a warning message, this fact is expired करके.
हो, बुबू झाला. ओके ओके, मग वर नको ना जाऊ, तू चढू नको ना बाऊ, ते नको. No jumping, no jumping, bump your head. कसे ड्रामे चालू आहेत हा. मुद्दाम पाय आता खाली घालायचा, पडायचं आणि मम्मा बुबू. हो, काय झालं बाबू? काय झालं आरू? काय झालं आरू? ओ बुबू झाला. Oh my God, let me cure it. It's okay, it's okay. फिर से चढायचं. याला म्हणायचं ड्रामेबाज, आहे की नाही? पडा पडा, पडण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागत आहेत, हो की नाही? अरे बापरे, oh no, oh no, oh no. काय झालं आरू? बुबू झाला? कुठे झाला बुबू? कुठे? दाखव दाखव, कुठे झाला? अच्छा, पायाला झाला बुबू. ओके, मम्मा क्युअर करते. हां, ओके, ठीक आहे. Okay, done done. कोण आले बाहेर? शिवांचा आवाज येतोय का बाहेर? हो हो, बुबू ऍक्टिंग ड्रामेबाज. हो.
Yes, yes.
याय याय.
Yes, Mama, mama.
yes.
बॉल ये टाका, फेका. 1 2 3. औ.
Mama.
Shivansh आलाय. कोण आलंय? डोर ओपन करा, चला. हो, ओपन the door. कडी खोला.
मम्मा.
हो, मी ओपन करू? तू कर ओपन. तुझा फ्रेंड आलाय ना तू. हा, तू कर.
No, not for duplicate. I want.